कुशीनगर नवीन कोटा येथील दलित वस्तीतील नागरी समस्या घेऊन आम्ही महानगरपालिका या ठिकाणी आलो होतो आमच्या अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित ज्या समस्या आहेत दोन हजार दहा अकरा सालपासून आमच्या या ठिकाणी पंच्याहत्तर घराला कुशीनगर या ठिकाणी पाणी पुरवठा अजिबात नाही आमच्या या ठिकाणी ड्रेनेज लाईन नाही आमच्या नाए। येथील महिला स्वच्छसाठी उघड्यावर जात आहेत आम्ही महानगरपालिकेमध्ये असूनसुद्धा आज आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही असं वाटतं का ग्रामपंचायतच्या ठिकाणी आम्ही खेडेगावामध्ये आहोत की काय वाटते नगरपालिकेला सुद्धा आम्हाला दलित वस्तीवर नगरपालिका असा अन्याय का करत आहे आम्हाला पाण्यासाठी अहोरात्र इकडे तिकडे भटकावं लागत आहे पाणी पुरवठा अद्यापही या ठिकाणी नाही स्वच्छता नाही ड्रेनेजसाठी आम्हाला महिलांसाठी जाण्यासाठी उघड्यावर स्वच्छ नाही त्यामुळं आम्ही महापालिकेला आज या ठिकाणी सर्व जनतेतर्फे थेट इशारा देत आहोत एक जर पानी वो जर आमच्या येथील पाणी प्रश्न प्रश्न व ड्रेनेज महापालिकेला सोडवता आला नाही तर मी जळबा निवृत्ती सोनकांबळे राहणार कुशीनगर नवीनकोटा नांदेड या ठिकाणी महापालिकेला थेट इशारा देतो की एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र दिनानिमित्त या ठिकाणी मी महापालिकेसमोर आत्मधरणाचा इशारा थेट महापालिकेला देत आहे तरी संबंधित या ठिकाणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येथील पंधरा ते वीस दिवसामध्ये आमच्या नागरी समस्या पुरवठा करावा नाहीतर आम्हाला या ठिकाणी आत्मदानशिवाय दुसरा मार्गच आमच्याशिवाय आमच्याकडे नाही त्यामुळे हा थेट आत्मदानाचा इशारा आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी देत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र